नमस्कार मित्रांनो, नवक्रांती ॲग्रोमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी दादा आलेले आहेत आणि त्यांनी हा 13 HPचा बॅक रोटरी खरेदी केलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्या ह्या Sugar King ट्रॅक्टर कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये दादा आलेले आहेत, तर त्यांचं सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो, तुमचंही सहर्ष स्वागत करतो. कुठून आला, नाव सांगा.
माझं नाव श्रीकृष्ण पंढरी मोरे, मी भालगावून आलेलो आहे, तालुका केज, जिल्हा बीड.
तालुका? तालुका केज, जिल्हा बीड या गावावरून श्रीकृष्ण पंढरी मोरे हे दादा या ठिकाणी आलेले आहेत.
पंढरी मोरे.
तर त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी मित्र, नाव सांगा.
महादेव रुस्तुम सुरवशे, भालगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
हे भालगावचे दादा आहेत, तुमचंही सहर्ष स्वागत. मित्रांनो, या पॉवर विडरला आपण बॅक रोटरी म्हणतो. का म्हणतो? तर याच्या पाठीमागं आपण ह्याला रोटर जोडलेला आहे, बॅक रोटरी. याचा अर्थ हा पॉवर विडरच आहे, हा Powar Tilar बिलकुल नाही मित्रांनो. याचा टेस्ट रिपोर्ट आहे Powar weeder म्हणून. आणि ज्या शेतकरी बांधवांना 5 BHPपेक्षा जास्त शासकीय अनुदानामध्ये महा DBT पोर्टलला जर Powar weeder लागला असेल तर तुमच्यासाठी एकच नंबर Powar weeder आहे. 64,000 रुपये सबसिडी मित्रांनो ह्याला मिळते. आणि ह्या Powar weeder घेण्यासाठी आपल्याकडे इतक्या लांबून कस्टमर येतात, इतक्या लांबून दादा, शेतकरी दादा येतात. कशासाठी येतात? तर ही पूर्ण अवजाराचा सेट, आता आपल्याकडे औतवखर आहे, लोखंडी चाका आहेत, त्यानंतर अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी आपण या ठिकाणी टायर असतील, ह्या गोष्टी दादांना आपण या ठिकाणी दिलेल्या. शिवाय हा बटन स्टार्ट आहे. आता दादांनी याचा वापर कशासाठी करायचा ठरवलेला आहे? पाठीमागं आपण 2 रोटर देतो, त्यानंतर सेंटर रोटर देतो, तर अशा प्रकारचं सगळं रोटरचं साहित्य या ठिकाणी heavy material, quality material, 195 piston असणारा, तर असा हा Powar weeder दादाने व्हिडिओ बघितला आणि ताबडतोब दादा या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांना आपण विचारू की हाच का निवडला बाबा, मार्केटमध्ये तर भरपूर कंपनी आहेत.
हा बॅक रोटरीमध्ये पुढच्या साईडला चालतो, म्हणजे हां चालण्यासाठी धोका होत नाही आपल्याला, त्याच्यामुळं हा निवडला आपण ऊसात केळीत लावण्यासाठी.
बरोबर. आता शेतामध्ये काय आहे तुमच्या?
आपल्या सध्या केळी आणि फुलाची बाग आहे, त्यामुळं फुलात मारण्यासाठी आणि केळीला भर लावण्यासाठी घेतलं आपण.
फुलामध्ये फुलाचं अंतर किती?
फुलं आपण 5 फूट 4 फूट करतो, बेड मारण्यासाठी आपण निवड चॉईस केली.
फुलाला आपल्याला रान तयार करायचं आहे तर त्यावेळेस बेड मारण्याचं काम करण्यासाठी हे मशीन एकच नंबर आहे आणि ते दादांनी या ठिकाणी खरेदी केलेलं आहे. तर मित्रांनो, हे मशीन तर खरं तर बघितलं तर ह्याच्यामध्ये 195चा पिस्टन असल्याकारणानं 13 HP आहे. पाठीमागं या ठिकाणी हेवी ड्युटी असणारा गिअरबॉक्स दिलेला आहे. त्याच्या पाठीमागं हेवी ड्युटी असणारा रोटर, त्याला आपण डिचर म्हणतो, तो दिलेला आहे. एकदम चांगल्या क्वालिटीचं आणि शेतकरी बांधवांना 13 HPची ताकद मिळणार म्हणजे 100% मिळणार आणि असं मशीन आपण दादाला या ठिकाणी दिलेलं आहे. तर हे मशीनमध्ये तुम्हाला आणखीन महत्त्वाची गोष्ट मी सांगायचं झालं तर याच्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांना ऊस आहे, हळद आहे आणि काही भागामध्ये आता हे दादा आलेले आहेत की फुलाची शेती आहे, त्यांच्यासाठी काय होतं की आपल्याकडे बॅक रोटरीमध्ये हे मॉडेल आहे. तर ह्याच्यामध्ये सेंटर रोटरीचा रोटर बऱ्याच शेतकरी बांधवांना माहिती नव्हता. तर तुम्हाला ते रोटरचं पण या ठिकाणी हा जो रोटर आहे तो ही चाकं काढल्यानंतर तिथं रोटर बसतो आणि मग तुम्हाला पाठीमागचं इथून जी 4 नटं आहेत ती काढल्यानंतर हा सुट्टा करून बाजूला ठेवायचा आहे आणि त्यानंतर सेंटर रोटर म्हणजे Powar weeder चं काम हा मशीन तुम्हाला एकच नंबर या ठिकाणी करतो. तर पुन्हा एकदा तुम्ही इथं आला, आपला हा Powar weeder खरेदी केला त्याबद्दल आणि पंढरपूरला आला तुम्ही, कसं वाटलं इथं आल्यानंतर तुम्हाला दुकान म्हणा किंवा इतर वस्तू काय काय बघायला मिळाल्या काय?
जेवढ्या शेती उपयोगी वस्तू आहेत तिथं इथं आपल्याला भरपूर इथं आहेत, जशा पाहिजे तशा पण आहेत.
हां, तर इतर शेतकरी बांधवांनी काय सांगाल तुम्ही?
हां, इतर शेतकरी बांधवांना तर सांगू इच्छितो की घ्यायचं असेल तर तुम्ही पहिली पसंती इथं देऊ शकता.
तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला स्पेअर पार्ट सगळे अवेलेबल असतील. होलसेलचं दुकान आहे जे की डायरेक्ट कंपनीतून आपण कस्टमरला डायरेक्ट या ठिकाणी माल देत असतो. म्हणूनसाठी या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामधून आपले शेतकरी बांधव येत असतात. तुमचंसुद्धा आम्ही स्वागतच करतो, तुम्हीसुद्धा या आणि ह्या वस्तू तुम्ही खरेदी करा. तुमचं एकदा पुन्हा सहर्ष स्वागत करतो आणि तुमचंही मित्रांनो वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहत असता त्याबद्दल सहर्ष स्वागत करतो. एकदा आपली कंपनी दाखवा त्या बाजूला की Sugar King ट्रॅक्टर कंपनी आहे आणि या ठिकाणी सगळ्या वस्तू आपल्याकडे या ठिकाणी मिळत असतात. धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.